नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. श्री अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती बाप्पांचे विसर्जन या दिवशी होणार आहे. दहा दिवसांचे गणपती शेवटचे विसर्जन या दिवशी होतात. सर्व गणपती आपापल्या घरी जातात. मित्रांनो, या दिवशी आपण एका मंत्राचा जप करायचा. मित्रांनो, हा मंत्र जप विसर्जनाच्या दिवशी खास करून केला जातो. तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील किंवा नसतील, परंतु प्रत्येकाच्या घरामध्ये, देवघरामध्ये गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती असते, चांदीची, पितळाची. तर आपण त्याच गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर या मंत्राचा जप करायचा. आणि जर तुमच्या घरात दहा दिवसाचे गणपती असतील तर तुम्ही त्या मूर्तीसमोर हा मंत्र जप करू शकता. फक्त हा मंत्र जप करताना तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत आणि देवघरासमोर बसायचे आहे. हा मंत्र जप तुम्हाला सकाळी करायचा आहे, जेव्हा तुम्ही देवपूजा करतात. सकाळी लवकर उठा, आंघोळ वगैरे करा आणि देवघरासमोर बसा. जर तांब्या पितळाची मूर्ती असेल तर ती अगदी समोर ठेवा, पाटावर ठेवा किंवा देवघरातच मधोमध ठेवा आणि गणपती बाप्पा विराजमान असतील तर त्या मूर्तीसमोर बसा आणि तुम्ही एक एक अक्षत म्हणजे एक एक तांदूळ घ्यायचा आहे आणि गणपतीच्या डोक्यावर ठेवायचा आहे, म्हणजे टाकायचा आहे आणि हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे, ओम गणगणपतये स्वाहा, ओम गणगणपतये स्वाहा. असा एक एक वेळेस मंत्र बोलत असताना एक एक वेळेस तांदूळ गणपतीवर टाकायचा आहे. असे एकशे आठ तांदूळाचे दाणे तुम्हाला गणपतीवर टाकायचे आहेत आणि एकशे आठ वेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. फक्त एवढंच तुम्हाला विसर्जनाच्या दिवशी, अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला करायचे आहे. हे सगळं करून झाल्यानंतर गणपती बाप्पावर टाकलेले तांदूळ जर घरात, देवघरातल्या मूर्तीवर म्हणजे तांब्या पितळाच्या मूर्तीवर तुम्ही टाकले असाल तर ते रात्रभर तिथंच राहू द्यायचे आणि गणपती बाप्पाचे मूर्ती विराजमान झालेली असेल त्या मूर्तीवर टाकलेले असेल तर गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्यानंतर ते तांदूळ तुम्ही तिथंच जिथे तुमचं डेकोरेशन असेल, सजावट असेल तिथेच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते तांदूळ तिथून उचलायचे आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचे आहे गणपती बाप्पाचा आशीर्वाद समजून. देवघरातले सुद्धा आणि गणपती बाप्पा विराजमान असेल तिथे असेल तर ते तांदूळ सुद्धा तुम्ही तिजोरीत ठेवायचे आहे. असा हा उपाय, असा हा मंत्र जप तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.